नमस्कार आपण पाहत आहात न्यूज स्टेशन सेवन कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी भरवण्यात येणारे यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन यावर्षी सव्वीस ते तीस डिसेंबर दरम्यान होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आज आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या तुम्ही निमित्तानं आपण पुष्पदर्शन स्वर्गीय लोकनेते आमचं दैवत विलासराव उंढाळकर काका यांनी सुरुवात केलेली परंपरा अखंडितपर्यंत चालू ठेवण्यासाठी आमचे युवा नेते सन्मान्य रेसारे चेअरमन उदय सेबाडे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाताच्या वतीनं परंपरा सातत्यानं चालू ठेवण्याचं काम हे विसाव प्रदर्शन शेतकऱ्यांना औद्योगिक तंत्रज्ञान मिळावं माहिती मिळावी आणि जगाच्या बाजारात जे जे उत्पादनं सातत्यानं वाढत चालले आहेत किमती वाढत चालले आहेत ती उत्पादनं करता यावी यासाठी सन्मान्य उदयसेपटे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कृषी पद्धतीची यंत्रणा सातत्यानं चालू आहे आणि चालू ठेवण्यासाठी आमचे सभापती असतील उपसभापती असेल संचालक मंडळ असेल कर्मचारी वर्ग असेल असणारा जी जेडपीचा कृषीवर्ग असेल पशुवर्धन असेल कलेक्टर साहेब असतील बी ओ साहेब असतील सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने ही असणारी यांचे कृषी प्रदर्शन स्वातंत्र्य चाव ठेवण्यासाठी आमचा प्रयत्न कायम राहील आणि तुम्ही दिलेल्या सूचना जगाला अडचणी त्या अडचणींचं निवारण केलं जाईल अशी मी शेत उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं ग्वाही देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दरवर्षी आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदूष प्रदर्शन व जिल्हा कृषी महोत्सव आयोजित करतो वर्षी हे आपल्या प्रदर्शनाचं विसावं वर्ष आहे आणि या वर्षी म्हणजे जरी प्रति प्रतिवर्षी चोवीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त हे प्रदर्शन आयोजित होतं परंतु आत्ता ज्या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या होत्या त्यामुळं ह्या आचारसंहितेमुळे हे प्रदर्शन एक महिना पुढं आलं आणि आता वर्षी आपण सव्वीस ते तीस डिसेंबर देस दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हे आपण प्रदर्शन आयोजित करतोय या प्रदर्शनामध्ये सव्वीस तारखेला सकाळी दहा वाजता आपल्या परंपरेनुसार अनौपचारिक उद्घाटन हे कराड तालुक्यातील प्रदर्शित शेतकऱ्यांच्या हस्ते होणार आहे आणि दुपारी चार वाजता या प्रदर्शनाचा मुख्य उद्घाटन सोहळा होईल त्यानंतर हे तीस तारखेपर्यंत प्रदर्शन सर्वांना बघण्यासाठी खुलं असेल ह्या प्रदर्शनाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आता आपण पाहतोय की सगळीकडं ए आय टेक्नॉलॉजी ही मोठ्या प्रमाणात वापरली जाते आणि ही ए आय टेक्नॉलॉजी ही आपल्या शेतीमध्ये देखील यावी शेतीमध्ये देखील आलेली आहे परंतु त्या ए आय टेक्नॉलॉजीचा आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना कसा वापर करावा त्या टेक्नॉलॉजीचं महत्त्व काय आहे आणि या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण अधिकचं उत्पादन कसं देऊ शकतो किंवा चांगली तांत्रिक शेती तंत्रज्ञानयुक्त शेती कशी करू शकतो हे या प ए आय टेक्नॉलॉजीमधून इथल्या लोकांना आणि शेतकऱ्यांना समजणार आहे त्या ए आय टेक्नॉलॉजीमध्ये पीक व्यवस्थापन असेल त्याचबरोबर रोग आणि कीड ओळख त्याचबरोबर पीक आरोग्य निरीक्षण पीक कापणीचा अंदाज पाणी आणि पोषण व्यवस्थापन त्याच पद्धतीने खत आणि पोषण व्यवस्थापन या सगळ्या किंवा स्वयंचलित तण काढणे मग अगदी तणसुद्धा कसं काढायचं किंवा त तणसुद्धा तिथला रोबट आपल्या शेतीमध्ये आलेलं तण हे कसं काढायचं किंवा तो रोबोट तो तण काढेल इतपर्यंतची टेक्नॉलॉजी आता प्रगत झाली आणि ही प्रगत टेक्नॉलॉजी आपल्या शेतकऱ्यांना काढावी हे याचं प्रामुख्यानं आपण ह्या प्रदर्शनाला ए टेक्नॉलॉजी आणि सेंद्रिय शेतीवर भर देऊन हे प्रदर्शन आपण यावर्षी भरवतोय त्याच पद्धतीनं ह्या प्रदर्शनामध्ये शंभर मोफत स्टॉल असतील जे शेतकऱ्यांना आणि बचत गटांना आपण त्याचा लाभ देणार आहोत